नमस्कार मंडळी, Jadhav in America या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. पनामा सिटी बीच फिरून आल्यानंतर बाहेरच आपल्याला समोर हा Pier Park दिसतो. हा Pier Park पनामा सिटीमधील अतिशय लोकप्रिय असा Pier Park आहे. पार्कमध्ये आत एंटर केल्यानंतर रोडच्या दोन्ही साईडला आपल्याला शॉपिंगसाठी स्टोअर्स इथं पाहायला मिळतात. या स्टोअर्सकडे जर तुम्ही जर बारकाईने जर बघितलं तर बीच थीम वापरून अतिशय कलरफुल असे हे स्टोअर्स बनवण्यात आलेले आहेत. खाण्यासाठी सुद्धा इथे रेस्टॉरंट आहेत. लहान मुलांसाठी एंटरटेनमेंट अशा इथे गोष्टी सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. या पार्कमध्ये विविध प्रकारचे प्रोग्राम सुद्धा आयोजित केले जातात. असा हा Pier Park shopping, dining आणि एंटरटेनमेंटसाठी खास बनवण्यात आलेला Pier Park आहे. wonderworks असं म्हटलं जातं की एकेकाळी ही गुप्त प्रयोगशाळा बर्मुडा ट्रायंगलमध्ये होती. एका गोंधळलेल्या प्रयोगाने या प्रयोगशाळेला उचलून पनामा सिटीमध्ये नेत असताना ही बिल्डिंग उलटी पडली आणि तेव्हापासून ही wonder works amusement park हे उलट्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळते. हे लहान मुलांसाठी खास बनवण्यात आलेलं अम्युजमेंट पार्क आहे. इथे आपल्या विचारांना चालना देण्यासारखी अनेक असे एक्झिबिट्स आपल्याला इथे पाहायला मिळतात. Believe it or not हे एक ऑडिटोरियम आहे. हे लहान मुलांसाठीच खास बनवण्यात आलेलं Believe it or Not असे हे ऑडिटोरियम आहे. या ऑडिटोरियममध्ये आपल्याला विविध प्रकारच्या गोष्टी Believe it or Not अशा पाहायला मिळतात आणि अतिशय सुंदर असं याचं शिपच्या आकारामध्ये बनवण्यात आलेलं असं याचं स्ट्रक्चर आहे. अमेरिकेत तुम्हाला अनेक ठिकाणी गोल्फ कोर्स दिसतील. हा पनामा सिटीमधील Coconut Creek family fun park आहे. तुम्ही जर गोल्फ प्रेमी असाल, तुम्हाला जर गोल्फ खेळायला आवडत असेल तर हा अतिशय सुंदर असा हा मिनी गोल्फ कोर्स आहे. हा park tropical mini golf, tiger fall आणि गोरिला फॉल्स या थीमवरती बनवण्यात आलेला मिनी गोल्फ कोर्स आहे. एका थीमवरती खेळण्यासाठी साधारण साडे सोळा डॉलर इतके तिकीट आहे. परंतु तेच जर तिकीट तुम्ही तीस डॉलरला जर घेतले तर त्या तिकिटामध्ये तुम्हाला तिन्ही थीमवरती खेळता येते. अतिशय सुंदर अशी अनोखी रचना करून तयार करण्यात आलेलं हे गोल्फ कोर्स आहे. यामध्ये तुम्हाला छोटे छोटे लेक्स आणि त्यावरती असे ब्रिज सुद्धा दिसतील.
या गोल्फ कोर्समध्ये एकूण अठरा होल्स आहेत. हे अठरा होल्स कंप्लीट करण्यासाठी साधारण चार ते पाच तास इतका वेळ लागतो. इथे तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत किंवा मित्रांसोबत ग्रुपने सुद्धा येऊ शकता. असे हे पनामा सिटीमधील अतिशय सुंदर अनोखी रचना करून बनवण्यात आलेले coconut creek family fun park आहे. हे आहे पनामा सिटीमधील Saint Andrews State Park. Gulf of मेक्सिकोला लागून असलेलं एकूण बाराशे एकर जागेमध्ये हे सेंट अँड्रूज स्टेट पार्क आहे. पार्कमध्ये एंटर केल्यानंतर आपल्याला हे एक छोटंसं म्युझियम लागतं. या म्युझियममध्ये आपल्याला संपूर्ण पार्कविषयीची माहिती आपल्याला इथे मिळते. पार्कमध्ये एंटर करण्यासाठी पर व्हेकल आठ डॉलर इतकं तिकीट आहे. पार्कमध्ये खूप लोक कॅम्पिंग करण्यासाठी येथे येतात. पार्कमध्ये फिरत असताना आपल्याला इथे डिअर हरणंसुद्धा दिसतात. इथे ही जी लाकडी ट्रेल आहे ही ट्रेल आपल्याला एका लेकवरती घेऊन जाते. या लेकमध्ये आपल्याला अनेक सुसर म्हणजेच ॲलिगेटर पाहायला मिळतात. पार्कमध्ये फिरत असताना आपल्याला अनेक प्रकारचे पक्षीसुद्धा पाहायला इथे मिळतात. ज्यांना बोटिंग करण्याची आवड आहे त्यांच्यासाठी इथे बेस्ट ऑप्शन आहे. इथे बोटिंगसुद्धा करता येते. पार्कमध्ये आपल्याला अतिशय सुंदर असा बीच पाहायला मिळतो. स्वच्छ निखळ पाणी असलेला आपल्याला इथे बीच पाहायला मिळतो. या बीचवरती आपल्याला सीशेल सुद्धा पाहायला मिळतात. या बीचवरती अनेक जण लोक वॉकिंग करण्यासाठी या बीचवरती येतात. असा हा सेंट अँड्रूज स्टेट पार्क आहे. इथे स्विमिंग, बोटिंग, हायकिंग आणि वॉकिंग बीच आणि सीशेलसाठी प्र प्रसिद्ध आहे. वेडिंग सीझनमध्ये इथे बीच साईडला वेडिंगसुद्धा होतात. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.